आहे Aayush प्रशांत गोळकर. आज मी तुमच्यासमोर एक नाट्यजत्रा सादर करणार आहे. त्या नाट्यजत्रेचे नाव आहे मी कोण होणार. पाहुणे घरी आले की टाइमपास चांगलं होतं, पण त्यांचा एका प्रश्नाचा मला मात्र सॉलिड राग येतो आणि तो, काय रे तू मोठेपणी कोण होणार? खरं तर माझ्या मनात उत्तर तयार असते, मोठेपणी मोठा होणार. पण दुसरंच उत्तर सांगतो, पायलट होणार, पायलट. अशा वेळी साधी ड्रायव्हिंग येत नसेल तर त्याची पायलट लढायला म्हणतात. ते म्हणतात, नको रे बाबा, विमान मारलं तर पडतात, नाही तर टेररिस्ट हायजॅक करतात. आपल्या देशात हजारो विमान येत जात करतात, पण या मंडळींना ऍक्सिडेंट होण्याची, हायजॅक होण्याची हीच भीती. थोड्या वेळाने गंमत करतो, सरळ सांगतो, एस टी ड्रायव्हर नाही तर कंडक्टर, तिकीट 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 असं म्हणणार. बघूनच पाहुणे खुश झाले, म्हणणार कसे, बरं मग तुझ्या ओळखी रे, आम्हा गावी जायला बुकिंग मिळेल. म्हणजे मी मोठ्या होण्यातच त्यांचा फायदा बघत असतात. अरे म्हणजे असं की डॉक्टर बनायचं म्हटलं की आपले अर्धे नातलग पेशंट तयार. मी इंजिनियर व्हायचं म्हटलं तर म्हणणार कसे, ए Aayush बाळा आमचे घर बांधून देशील ना रे. काही पाहुणे खवचट असतात, ते माझ्यासारख्या लहान मुलांचा महत्वाकांक्षेचा कचरा करतात. तो कसला जवान होणार, त्याच्यापेक्षा मूर्खाच हो. अशा वेळी हातात मशीन घेऊन घेऊन थर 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 गोळ्या घालाव्या अशा वाटतात, पण मी मनाचे श्लोक आठवत, अचपळ मन माझे नावरे आवरिता असं म्हणत मनाला समज घालतो. एवढे ऐक फार कमी नातल्यास मोठेपणी कोण होणार सांगितलं की कौतुक करतात. एकदा मी असंच लांबच्या मामाकडे टीचर होणार असं सांगितलं, लगेच पाठीवर शबाश दिली, शबाश शिशागुणी सेवा, त्याचं नाव भारत घडव. एवढे ऐकलं तरी बरं वाटतं. पुढचे आठ दिवस तरी आपल्या टीचरांच्या शिकवण्याकडे इमानदारीने लक्ष बिक्ष देतो. अरे इतकंच काय, आपण बिल्डिंग मधल्या लहान मुलांना ए बी सी डी सुद्धा शिकवतो. खरं सांगायचं तर मोठेपणी कोण होणार हे नक्की ठरवताच येत नाही. अरे कारण आम्ही प्रमुख झालो तर कधी वाटतं क्रिकेटर व्हावं आणि क्रिकेटर व्हावं, पण भीती वाटते की टीममधनंच काढलं तर, सारखं सारखं झिरोवर गेलो तर. कधी वाटतं मंत्री व्हावं आणि देशाचे सारे प्रश्न सोडवावे, पण हे पण कठीण काम आहे. कमी एकदा टी व्ही शोमध्ये भाग घेतला तर, त्याच्यात करोडो रुपये कमवले तर. आता मी करोडपती कसे व्हायचे हेच ठरवत आहे. धन्यवाद.